मित्रांनो, भेळ बनवायला चालू केले. आपण काय घेतले भेळ बनवण्यासाठी? फरसाण, फुटाणं, शेंगदाणं, कांद्याची पात, कांदा, कोथिंबीर. कोथिंबीर टाकली आणि थोडासा मसाला. त्यात मसाला आहे, त्यात मसाला थोडासा टाकायचा. ओके, चला तर मी कापून घेतो. ओके, असं कापून घ्यायचं बारीक. कापला चाकू, नीट कापा, हळूहळू कापा. चाकू कापू शकतो. चाकू कापला मग रक्ताची धार, त्यामुळं ठीक आहे. असं कापतोय चाकू, वाकडा झालाय वाटतं, चाकू बदलाय आलाय. आपल्याकडले चाकू इथं हा गावला गावत नाहीत जास्त असल्यावर, असं काम आहे. एखादाच असा पाहिजे मग गावतो, जास्त असल्यावर गावत नाही. सगळीकडं एक इकडं एक तिकडं असं जाऊन बसतो. चला कापला टमाटर, कापला, आता टाकायचा. कोथिंबीर टाकली, आता कांदा टाकायचा. कांदा आणि कांद्याची पात. दिसतंय का? हो, दिसतंय दिसतंय. कांदा कापून घेऊ आता.
कांदा टाकून घ्यायचा कसा तर असं असा कांदा टाकून घेतल्या बघा कसं दिसतंय. आता आपल्याला मसाला टाकायचा आहे, मसाला. ओके, आता कसं धरायचं, एका हाताने धरायचा मोबाईल आणि एका हाताने मसाला टाकायचा. स्वादानुसार मसाला, अनुसार जास्त नको. ओके ओके, आता कालवून घ्यायचं. झाली आपली भेळ. थोडीशी पात टाकायची. पात पात टाकल्याशिवाय भेळ कशी तयार होईल? तर पात आहे तर पात टाकायची. अशी काढायची सड, थोडीशी द्यायची टाकून. ओके, एवढी टाकायची, बाद झाली. चिरून घेऊ. हो का, असं दिसतंय. कशी भेळ दिसते आपली बघा. आता ही भेळ कालून घ्यायची. ओके, अशी कालून घ्यायची मस्त पैकी. हाताने कालून घेऊ.
सगळं मिक्स होईन आता. थोडंसं मीठ टाकायचं. मीठ तर मीठ आणायचं विसरलो मी. मीठ टाकायचं म्हणजे कसं चांगली लागते जरा. लिंबू पण लागेल. लिंबू लिंबू आपण आणले, चला लिंबू बघू. तर मिठाचं, हां मिठाचं पण आहे गावलं. ओके, मीठ टाकलं स्वादानुसार. आता लिंबू लिंबू बघावं लागणार आता. तो काय आहे? कोबो. लिंबू कुठं आहे? लिंबू कुठे? लिंबू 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 आता लई महाग आहेत. सात दिवस राहा जरी आणली सातच्या सात दिवसांसाठी तरी पण अशी होत्यात सात दिवसात. लिंबू पिळून आता टाकायचं याच्यात आणि झाली आपली भेळ मग. ओके, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आपल्या भेळचा व्हिडिओ. ओके, काही दिवसात आपला भेळ सेंटर चालू होणार आहे स्वामी चिंचोलीमध्ये. भेळ सेंटर आणि नाश्ता सेंटर, त्याच्यामध्ये ज्यूस सेंटर पण चालू होणार आहे काही दिवसात, ह्याच महिन्यात. ओके.